विठ्ठल परिवाराचे नेते अभिजित पाटील यांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला थकीत कर्जापोटी राज्य शिखर बँकेची नोटीस मागील काही दिवसांपूर्वी आल्यानंतर त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सोलापूर येथे भेट घेतली होती. त्यानंतर अभिजित पाटील यांनी भाजपला पाठिंबा देण्याचे जाहीर केले होते. आज खासदार निंबाळकर यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती जाऊन अभिजित पाटील यांची भेट घेतली आहे. या ठिकाणी अभिजित पाटील यांनी खासदार निंबाळकर यांना पाठिंबा देण्याचे ठरवले असल्याचे निंबाळकर यांनी सांगितले. पहा काय म्हणाले निंबाळकर.
बऱ्याचशा प्रमाणात बदल दिसतो.
वातावरण पूर्वीपासून मोदी साहेबांच्या दृष्टीने सकारात्मक होतं, भाजपला सकारात्मक होतं, मला सकारात्मक. केवळ हे नॅरेटिव्ह सेट करायचं काम यांनी केलं होतं की असं आहे तसं आहे. आता माढा, तुम्ही सांगोला तालुक्याची परिस्थिती बघा, मानखटावची बघा, फलटणची बघा, माढ्यामध्ये आपण स्वतः परिस्थिती बघताय, करमाळ्यामध्ये जाऊन परिस्थिती बघा, माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा काल तुम्ही बघितलं की मोदीजींना आल्यानंतर लाखो लोक रस्त्यावर होते, त्यांना बसायला जागा नव्हती. यावरूनच तुम्हाला माढा मतदारसंघाचा कल लक्षात आला असेल. फिरसे एक बार माढा मतदारसंघामध्ये मी लाख नाही, दोन लाख नाही, कदाचित तीन लाखाच्या पेक्षाही जास्त मतांनी निवडून
खासदार खासदार म्हणून आपली ओळख आहे. सांगोल तालुक्यात आपण दुष्काळ मिटवला. पंढरपूर तालुक्यातली बरेचशी गावं अजून वंचित राहिली. करकंबचा विषय असेल, पुढं कसं प्लॅनिंग असेल?
आज आज या इथला एक महत्त्वाचा लाईटचा प्रश्न होता या भागाचा. आठ तास लाईट करण्याचा निर्णय आपण करून घेतलेला आहे आणि त्यामुळे भीमा नदीच्या कट काठावरच्या लोकांना एक मोठा आज दिलासा मिळालेला आहे. याचबरोबर आता मी जे सांगितलं कृष्णा फ्लड डायव्हर्शनच्या माध्यमातून इथल्या नदींना कॅनलचा दर्जा द्यायचा आणि एकावन्न टी एम सी पाणी पुराचं जे वाहत जातोय ते पाणी इकडे उजनीमध्ये आणायचं आणि त्याचं इक्वल डिस्ट्रीब्युशन करायचं असा आम्ही संकल्प केलेला आहे. निम्म काम संपत आलेलं आहे. निम्म काम करण्यासाठी सरकार आम्हाला जे आवश्यक आहे सतरा अठरा हजार कोटी द्यायला तयार झालेले आहे. त्याला तत्वतः मंजुरी मिळालेली आणि पुढच्या तीन वर्षामध्ये ते काम संपेल.
सर, फलटणकर फलटणकर म्हणतात की रणजितसिंह निंबाळकरांची द दहशत संपवायची आहे आणि इकडं अकलूजकरची दहशत आहे, असे देखील चर्चा चालू आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, मी तुम्हाला मगाशी मी भाषणातच सांगितलं, माझ्यावर तीनच गुन्हे दाखल आहेत, ते सुद्धा मराठा समाज आणि ओबीसी समाजाचे गुन्हे आहेत. समोरच्या उमेदवारावर सगळे दहशतीचे मारामारी, अपमर्डर, एक अनेक लोकांना फसवलं, ते पण एकतीस आहेत, ते कदाचित एकतीस हजार होते, कारण तीन चार हजार कोटी रुपयाचे घोटाळे आहेत असं मी ऐकलंय.
अभिजित पाटलांना आता तुम्ही भेट घेऊन आला, पाठिंबा दिलं, मग पक्षप्रवेश वगैरे त्यांचं काही ठरलं?
की आत्ता तरी तसं काय म- मला माहिती नाही. त्यांची आणि देवेंद्रजींची चर्चा झालेली आहे आणि त्यांनी मला फोन करून सांगितलं की माझं काम मायबाप सरकारने मार्गी लावलं, देवेंद्रजींनी मार्गी जे दोन हजार एकवीस पासून त्यांचा भिजत पडलेला कारखाना जप्तीचा विषय होता, त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टीचा अ, तुमचा प्रचार करणार. ते माझे मित्र पूर्वीपासून मित्र आहेत आणि निवड निवडणुकीच्या आधी सुद्धा माझा त्या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम घेतला, वेगळ्या पक्षात असताना माझा त्यांनी कार्यक्रम घेतला. मला सहकार्य करण्याची भूमिका त्यांनी घेतली, मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांचं सर्व विठ्ठल परिवाराने हात वरती करून सांगितलं की माढा तालुक्यातून आम्ही सर्वजण एकत्र असतो तर आम्ही दीड ते दोन लाखाचं मताधिक्य देऊ म्हणून.
पांडुरंग परिवारही सोबत आला, विठ्ठल परिवारही सोबत आला, सर्वसामान्य जनताही सोबत आहे. लीड वाढेल असं वाटतं.
आज दीड ते दोन लाख मताधिक्य होईल असं वाटतंय माढा तालुक्यात.
ओके.
सावंत परिवार पण आहे.